डॉक्टरांनी मागितल्या प्रतिमाच्या गोळ्या. काय नागराज आता फसेल की त्या गोळ्या परत बदलेल? काय खरंच झाला अर्जुनचा ऍक्सिडेंट? काय कल्पना वात्सल्य आश्रमात येईल? काय होईल आता सत्याचा खुलासा? काय सायली तन्वी आहे हे समोर येणार? संपूर्ण गोष्ट जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा भाग सुरू होतो. अर्जुनला येते एक इम्पॉर्टंट मीटिंग, पण काय सायली घराबाहेर जाऊ देईल? अर्जुन तयार होऊन बाहेर निघतो, पण सायली त्याला पकडतेच. तर अन्नपूर्णाही अर्जुनला म्हणते थांब आज घरी. मग काय अर्जुन होतोच स्पीचलेस. सायली अर्जुनचा हात आपल्या पदराला बांधते, तुम्ही घराच्या बाहेर जाणार नाही. तर अन्नपूर्णा हेच समजते की नवरा बायकोचा रोमॅन्स चालू आहे. पण सायली आहे काळजी, अर्जुनला खरंच काही होणार आहे का? काय नागराजचं सत्य येईल बाहेर? जेव्हा डॉक्टर प्रतिमाच्या गोळ्या दाखवा म्हणतात तेव्हा होते नागराजची हवा टाईट. काय करेल नागराज? काय त्या गोळ्या परत बदलेल? तर अर्जुन ड्राईव्ह करत असताना सायलीचा कॉल घेतो. सायली खूप घाबरते अर्जुनचा आवाज ऐकून. काय अर्जुनचा ऍक्सिडेंट झालाय? तर सायली महिपतचं नाव घेते की महिपतनेच हा ऍक्सिडेंट घडून आणलाय. सायलीचे अश्रू बघून अर्जुन होतो खूप अस्वस्थ. मग काय सायलीला तो सांगतो फक्त मस्ती करत होता. काय सायलीच्या रिक्वेस्टवर कल्पना येईल त्या आश्रमात? तर मधुभाऊ करतात वात्सल्य आश्रम ओपन. सायली अर्जुन देतात मधुभाऊंना साथ. काय कल्पना करेल सायलीला स्वीकार? काय होईल आता सत्याचा खुलासा? पाहत ठरलं तर मग आणि सबस्क्राईब करा अतुल टॉकला.